आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. धन्यवाद बाळासाहेब आपल्याला.
उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, मंचकावरती उपस्थित पक्षाचे अध्यक्ष रेखाताई ठाकूर, मंचकावरती उपस्थित सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि ज्यांनी ही पूर्ण यात्रा आरक्षण बचाव यात्रा याचं संकल्पना, नियोजन आणि अंमल करणं ते असणारे रमेश बारसकर आणि नांदेडचे असणारे उमेदवार या दोघांचा असणारा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो की त्यांनी असणारी ही यात्रा सफल केली. अविनाश भोसीकर यांनी आणि रमेश बारसकर यांनी असणारा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन संघटन आणि बैठक घेत एका प्रकारचं असणारं या यात्रेच्या संदर्भात कोल्हापूर, मुंबईत आम्ही निघालो, मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली या तिन्ही ठिकाणी असणारं पूरग्रस्त परिस्थिती होती आणि अशा असणाऱ्या या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये सुद्धा ओबीसीचे असणारे कार्यकर्ते, पक्षाचे असणारे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने जमत होते. ज्यांना ज्यांना येणं शक्य होतं ते सगळेच त्या ठिकाणी येत होते आणि ही यात्रा सफल कशी होईल आणि आपला प्रश्न कसा धसास लागेल याच दृष्टीने त्या ठिकाणी बघत होते.
आरक्षण हा असणारा एक सामाजिक प्रश्न, त्याला राजकीय वळण लागता कामा नये हे आम्ही असं अगोदरपासून त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि म्हणून ही जेव्हा यात्रा संकल्पित केली त्यावेळेस ही पक्ष म्हणून राहील असं नाही, तर ती सामाजिक म्हणून राहिली पाहिजे. आणि या दृष्टीने आम्ही असं जे जे या आरक्षणामधले स्टेक होल्डर्स आहेत, मग ते छगन भुजबळ असतील, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षाचे असणारे पदाधिकारी असतील, शरद पवार आहेत, काँग्रेसमधले असणारे आहेत आणि इतर आहेत, त्यांना आम्ही असं निमंत्रण दिलं की आपण सगळेजण या यात्रेमध्ये सहभागी व्हा किंवा जी सुरुवात होते त्याच्यामध्ये तरी आपण या. उद्देश हा होता की ही यात्रा निघेपर्यंत परिस्थिती पूर्णपणे बिघडून गेली, इथपर्यंत बिघडून गेली होती की काही जणांचे असणारे संदेश यायला लागले दोन्ही बाजूने, म्हणजे एका बाजूचा असं नाही, दोन्ही बाजूने, की इथे बहिष्कार पडायला लागला, इथे कोणी दुकानात जायला तयार नाही, अमुक जायला तयार नाही, आमच्याशी कोणी बोलत नाही, कोणी असं लग्नावरती बहिष्कार घालते. म्हणजे राजकीय प्रश्नाचं सामाजिकरण होण्याच्या मार्गावरती होतं. आणि या राजकीय प्रश्नाचं सामाजिकरण होऊ नये या दृष्टीने आम्ही या सगळ्यांना बोलवलं. आजही असं मी म्हणेन की आरक्षण हा सामाजिक प्रश्नच त्या ठिकाणी आता राहिलेला आहे. तो आता म्हणजे राजकीय प्रश्न राहिलेला आहे, तो आता सामाजिक राहिलेला नाही. पण तो राजकीय जरी असला तरी त्याचा तोडगा निघाला पाहिजे. आणि म्हणून आजच्याही असणाऱ्या या जाहीर सभेला आम्ही सगळ्यांना पुन्हा त्या ठिकाणी बोलवलं. परंतु दुर्दैव असं म्हणेन की राजकीय भूमिका कोणी घ्यायला तयार नाही. जरांगे पाटील यांची ती मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, ही त्यांची मागणी आहे, पहिली मागणी. आणि दुसरी मागणी ही आहे की सगळे सोयरे यांनाही त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. या ज्या दोन मागण्या आहेत, या दोन मागण्याच्या संदर्भात मी असं मानतो की राजकीय पक्षाने भूमिका घेतली असती तर कदाचित जे महाराष्ट्रामध्ये झालं ते झालं नसतं. राजकीय पक्षाने न भूमिका घेतल्यामुळे समाजानेच भूमिका घेतली. ओबीसी समूह होता तो म्हटला आमचा असणारा जरांगे पाटलाच्या मागणीला विरोध आहे आणि आम्ही विरोध करत आहोत. आणि त्या निमित्ताने असणारा कार्यक्रम सुरुवात झाली, जिल्ह्यात सुरुवात झाली, तालुक्यात सुरुवात झाली, गावात सुरुवात झाल्या, वेगवेगळ्या समाजाच्या बैठका त्या ठिकाणी सुरुवात झाली. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या नेतृत्वाखाली एक प्रचंड मोठं आंदोलन उभं राहत राहिलं की ज्याच्यातून माझ्या अगोदरच्या असणाऱ्या अनेक वक्त्यांनी की दहशत कसं निर्माण केलं जातं अशी असणारी परिस्थिती. आणि परिस्थिती का निर्माण झाली तर राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या नाही म्हणून. कदाचित राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या असत्या तर या पक्षाची बरोबर आहे, त्या पक्षाची चूक आहे, याच्यावरतीच असणारी ती चर्चा खेळत राहिली असती, ती गावागावामध्ये ही फूट पडली नसती असं मी त्या ठिकाणी मानतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती फूट आम्हाला दिसते, नाही असं नाही. तिची सगळ्यात तीव्रता जी आहे ती मराठवाड्यामध्ये आहे, मराठवाड्याच्या लागून जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आहे. ती इतर जिल्ह्यांमध्ये नाही असं म्हणता येत नाही. तीव्रता कमी असेल पण फूट निश्चित आहे अशी असणारी परिस्थिती. आणि त्या फुटीमध्ये आता इलेक्शनच आपल्याला असणार ते दाखवून देईल की मराठा समाज असं म्हणतो की आम्ही असणारा ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार आणि ओबीसीचा असणारा म्हणतो की आम्ही असणारा मराठा समाजाला मतदान करणार नाही, कारण आमचं आरक्षण आम्हाला वाचवायचं आहे. आणि हा म्हणतोय की आम्हाला ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आहे म्हणून आम्ही असणारा आमच्या याच्यामध्ये राहणार.
14 तारखेला किंवा 29 तारखेला जरांगे पाटील यांची असणारी भूमिका बाहेर पडेल असं आपण की इलेक्शन लढणार की न लढणार. त्यांनी इलेक्शन लढलं तर राजकीय धार अजून येईल असं मी त्या ठिकाणी मानतो. राजकीय धार अजून येईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्यावेळेसही दक्षता घ्यावी लागेल की ही राजकीय धार सामाजिक परिवर्तन होत नाही आणि समाजामध्ये द्वेष होत नाही याची असणारी दक्षता घ्यावी. आम्ही ही ज्यावेळेस यात्रा काढली त्यावेळेस बरीच नावं बोटं ठेवायला सुरुवात झाली होती. नवीन नाही, मी गेले 40 वर्ष बघत आलेलो आहे की स्वतःला काही सुचत नाही म्हणून दुसऱ्यावरती टीका करायला सुरुवात आहे. आणि त्याच्यामधले आंबेडकरी चळवळीतले बांडगुळं जी आहेत ती पहिल्यांदा असतात हे आपण लक्षात घ्या. कारण का हे बांडगुळं जे आहेत हे पाकिटचे बांडगुळे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात केली. पण आज मी खात्रीलायक सांगू शकतो की जरांगे पाटील यांनी जरी म्हटलं मी इलेक्शन लढतो तरी हे राजकीयच भांडण राहील, सामाजिक भांडण होणार नाही. आणि सामाजिक भांडण झालं नाही तर या ठिकाणी शांतता इथं कायम राहील हे आपण असणारं लक्षात. जे छगन भुजबळांनी म्हटलं शरद पवारांना भेटल्यानंतर की 77ची ज्यांनी आठवण करून दिली, माझ्या वयाचे जे आहेत त्यांना असताना 77 माहिती असेल किंवा ज्या कुटुंबाने 77 भोगलेला आहे त्यांना ते माहित असेल, ज्यांच्या घरातला माणूस गेला त्यांना असताना 77 माहित असेल, ज्यांची घरं जाळण्यात आली त्यांना असताना 77 माहित असेल, जे बेघर झाले त्यांना असताना 77 माहित असेल, पण नव्या पिढीला 77 माहित. त्यांच्यातले 77 सारखी परिस्थिती. शरद पवार त्याच्या पुढे जाऊन असताना म्हणाले की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होण्याची असणारी शक्यता.
मणिपूर होण्याची असणारी शक्यता. आता एक मोठं चॅलेंज होतं की 77ची परिस्थिती आणि मणिपूरची परिस्थिती, कारण मी जसं म्हणाल की टू वॉरिंग कॅम्प्स उभे राहिले आजही आहेत ते. एका बाजूला मराठा समाज आहे, दुसऱ्या बाजूला असणारा ओबीसी आहे. हे दोन वॉरिंग कॅम्प्स आहेत. आजही काम, आजही त्याच्यात ते विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम राहील असं मी मानतोय. त्याची तीव्रता किती राहिली आता मला सांगताय. ती परिस्थिती या यात्रेने निवाळली हे मी ठामपणे आपल्याला असताना सांगतो. मला काही पोलिसांचे निरोप येतो की तुम्ही अजून वाढवू शकता का? अरे म्हटलं अजून किती दिवस वाढवू म्हटलं. ते म्हटले ना आमचं काम आता हलकं झालं. म्हटलं नेमकं काय झालं? म्हटलं तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यातून चाललाय ना आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये जो काय माहोल एक झाला होता, एकमेकाकडे न बघण्याचा जो माहोल झाला होता तो माहोल निवाळला, तो माहोल शांत व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून मी म्हणालो की ह्या आंदोलनाचं फलश्रुती काही असेल तर छगन भुजबळ यांनी सांगितल्याप्रमाणे 77ची परिस्थिती आणि शरद पवार यांनी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी मणिपूरची परिस्थिती ही आता होऊ शकत नाही असं या यात्रेने त्या ठिकाणी साध्य केले. पण दुर्दैव आहे, परिस्थिती सांगतात काय होतात. मुख्यमंत्री आणि मंत्री होण्यामध्ये असणारा गर्क आहे, पोरीला मुख्यमंत्री करण्यामध्ये गर्क आहे, पण लोकांना शांत करण्यासाठी वेळ नाही अशी असणारी परिस्थिती आहे, किंवा ती डेअरिंग नाही असं, ती डेअरिंग नाही असं.
तर ह्या राजकीय पक्षांच्या दोऱ्या कोणाच्या हातामध्ये आहेत याची मला जाणीव. या राजकीय पक्षांच्या दोऱ्या कोणाच्या कोणाच्या हातामध्ये आहेत याची मला जाणीव आहे. त्यांनी म्हटलं बोला ते हे बोलतात, त्यांनी म्हटलं गप बसा ते हे बसतात. आणि म्हणून जे आम्हाला या सगळ्या ह्याच्यामध्ये सांगत होते की तुम्ही काय साध्य करणार, त्यांना आज आम्ही असं उत्तर देतोय की महाराष्ट्राची शांतता ही या यात्रेने साध्य केली, ही असताना आम्ही ठामपणे असं. इथे अनेक वक्त्यांनी, मला ते सांगण्याची गरज नाही, इथे अलुतेदार बलुतेदार हा असताना पूर्णपणे घालेला, दर दिवशी कुठून नाही कुठून तरी फोन येत की आमच्यावरती असं झाले, आमच्यावरती तसं झालं, आमच्यावरती तसं झालं. काही जणांनी असताना आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारचं दडपशाही येते आपल्याला या ठिकाणी सांगितलं. ही दडपशाही आम्ही असताना त्या ठिकाणी सांगितलं. आज यात्रेने काही साधलं असेल तर ती दडपशाही संपली, ती दडपशाही संपली आणि आता तो शाश्वत वाटतोय की आपल्याला आता कोण नाही कोणतरी मदत करू शकतं आणि वंचित बहुजन आघाडी आपल्या पाठीमागे उभी. मी जिल्ह्या जिल्ह्याच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना निघताना सांगितलं होतं की जिथे अत्याचार होईल तिथे पोहोचलो. मी या सगळ्या कार्यकर्ते जे गेले होते त्याच्या असताना जाहीर आभार मानतो की त्यांनी जाऊन लोकांना मदत केली आणि त्याला असताना दिलासा दिला, त्यांनी दिलासा दिला. आणि आज ज्या काही अत्याचाराच्या असणाऱ्या घटना होत्या किंवा घालून पाडून बोलण्याच्या असणाऱ्या ज्या घटना होत्या त्या कमी झाल्या किंवा त्या होत नाहीत अशी असणारी परिस्थिती. इलेक्शन येईल जाईल, एका पत्रकाराने मला असं सांगितलं, प्रकाशराव तुमचं मत तुम्ही काही म्हणा, पण ते म्हटलं तुमची अर्धी बोट जळली. मी म्हटलं कसं काय? तुम्ही जरांगे पाटील यांना असताना पाठिंबा देत नाही. म्हटलं त्यावेळेस त्यांना भेटलो त्यावेळेस माझा पाठिंबा नव्हता त्यांच्या मागणीला आणि आजही नाही. मी त्यावेळेसही असताना सांगत होतो की तुम्ही ज्या पद्धतीने मागताय त्या पद्धतीने तुम्हाला आरक्षण मिळणारच नाही. आणि खाजगीमध्ये असताना सांगितलं होतं की हा प्रश्न मंडल कमिशनच्या वेळेस आला होता, परंतु मराठा समाजातला असणारा वर्ग जो होता तो फरक करायला तयार नव्हता. मी आज ज्याला निजामी म्हणतो हा निजामी मराठा आणि रयतेतला मराठा, म्हटलं त्यावेळेस आम्ही असताना म्हणत होतो की याच्यातला असणारा फरक करा की जो परंपरेनं जमिनीचा मालक झाला, वारसा हक्काने जमिनीचा मालक झाला, आणि दुसरा जो शासनाच्या वेगवेगळ्या योजनेतून त्याला 4, 4.5, 5 एकरापर्यंत जागा मिळाली, हा असणारा एक वेगळा वर्ग तुम्ही करा तर तुम्हाला असणारा कुठेतरी न्याय. आणि हा वर्ग फार मोठा आहे. म्हटलं हा फरक जोपर्यंत तुम्ही करत नाही की वारसा हक्काने आलेल्या जमिनीचा मराठा वर्ग आणि कसेल त्याच्या कायद्यातून आलेल्या जमिनीचा हक्क, अतिक्रमण केलेल्या जमिनीचा हक्क, 42च्या युद्धामध्ये ब्रिटिशांनी ग्रो मोर फूड म्हणजे अन्नधान्य अधिक पिकवा याच्या खाली वाटलेली जमीन, याच्यातला असणारा जो मराठा समाजाचा वर्ग आहे त्याला 3 आणि 5 एकराच्या आतमध्ये जागा मिळाली. आणि तेही स्पष्ट होतं की तुम्ही भूमिहीन असाल तरच तुम्हाला मिळू शकते, नाही तर अजिबात मिळू शकत नाही. पण दुर्दैवाने जे काही कमिशन्स आली त्यांनी हा मुद्दा कधीच लक्षात घेतला नाही आणि म्हणून तो प्रश्न तसाच लोंबकळत राहिला. अशी असणारी परिस्थिती आज मी असताना मानतोय की जो गरीब मराठा आहे हा ईर्ष्येला पेटलेला की तुम्हाला माझी गरिबी गेली पाहिजे. आता असताना तलाठी बघा, ग्रामसेवक बघा, ते समोरासमोर दिसतात लोकांना, ओबीसीच्या वर्गातून आलेले, आरक्षणामुळे आलेले आहेत. आणि म्हणून त्याला असं वाटतं की तो तलाठी झाला, तो ग्रामसेवक झाला, मला आरक्षण मिळालं तर मी सुद्धा ग्रामसेवक होईल आणि मी सुद्धा तलाठी होईल आणि माझी परिस्थिती चांगली करून देईल. ज्याला इंग्रजीमध्ये डेमॉन्स्ट्रेटिव्ह इफेक्ट आपण म्हणतो, तो त्याच्या डोळ्यासमोर आहे, ते डोळ्यासमोर आहे. त्याच्या 90 सालापर्यंत किंवा 90 सालापर्यंत असणारा ओबीसीचा एकही डॉक्टर नव्हता, इंजिनियर नव्हता, पतसंस्था नव्हत्या किंवा काही नव्हत्या. आता तालुक्याच्या ठिकाणी असणारा ओबीसीचे हॉस्पिटल उभे राहिलेले आहे. रमेश बारसकराच्या मतदारसंघामध्ये मी असताना तिथं मोहळला होतो. 3 मोठी हॉस्पिटल आहेत, ती सगळी धनगर समाजाची, ती डोळ्यासमोर येते. आता हे डॉक्टर झाले, डॉक्टर झाल्यामुळे कर्ज काढलं, हॉस्पिटल उभं केलं. हा जो डेमॉन्स्ट्रेटिव्ह इफेक्ट आहे तो इथला असताना बोलतोय असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून हे राजकीय भांडण नाही, तेव्हा ओबीसीला सतर्क राहावं लागेल हे आपण लक्षात घ्या. हे मला मान्य आहे की असणारा ओबीसी हा असणारा धार्मिक आहे म्हणून तो भारतीय जनता पक्षाचा मतदार आहे. त्याला ठरवायचं की भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली नाही मंडळवरती, ते ओबीसीचं आरक्षण वाचवणार का ही भूमिका त्यांनी घेतलेली नाही, त्यांनी ही भूमिका घेतलेली नाही. आणि त्यांनी न भूमिका घेतल्यानंतर सुद्धा ओबीसी त्याला मतदान करणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. या इलेक्शनमध्ये.